कुठं गेलते हो तुम्ही? कोणाचा फोन होता? सांगतही नाही कोणाचा फोन होता, कुठं गेले होते, कोणी काही अडचणीत आहे काय? तसं सांगा ना मला. मी काय मना करतो का तुम्हाला? मनाई करतो का कुठं जावायला, कोणाची मदत करायला? सांगा तर खरी, कुठं गेले होते, कोणाचा फोन होता? जेवलेही नाही. जेवता का? वाढून देऊ का आता? जेवून घ्या.
कोणाचा नाही फोन घेऊन, तू टेन्शन नको घेऊ ना, काळजी नको करू तू. तू जेवली? तू जेवलीच असेल ना? नाही
तुम्हाला काय वाटते, मी जेवली असन?
मला काही नाही वाटत, तू जेवली नाही जेवली मला काही माहित नाही, मला काही वाटत नाही. जेवलीच असन नाही? जेवलीच असन ना तू, ताट वाढलेलं तू ठेवलं थोडी असन, जेवलीच असन.
नाही, मी नाही जेवली. तुम्ही तुमची वाट पाहत बसली होती स्वयंपाक करून, तुम्ही आले जेवायला, ताट वाढलं तर अजून फोन आला तर तिकडे चालले गेले. सांगतही नाही कोणाचा फोन होता, काय होता. सांगा तर खरी, फोन कोणाचा होता?
अरे काही नाही, तू टेन्शन नको घेऊ, कोणाचा नाही होता फोन, मित्राचा होता माया, मित्राचा. नाही तर म्हणशील तू सांगत नाही, मित्राचा होता माया, सहजच बोलावलं होतं बस. ठीक आहे, आता काही प्रश्न विचारू नको मला.
मित्राचा? कोणत्या मित्राचं नाव? नाव तर सांगा.
आता विश्वासही नाही का तुझ्या मावर? नावही सांगत बसू आता, मला गरज नाही वाटत नाव सांगायची. हो, म्याड नको करू, प्रश्न विचारू नको फालतूचे इथं. मला का प्रश्नावली लावतं काय काय असं तसं काय फालतू लावून राहील इथं.
हे बोलणं तुमचं काहून काय झालं? काय काय केलं म्या, काय केलं म्या असं बोलून राहिले तुम्ही? एक तर गलती तुम्ही केली आणि वरतून तुम्हीच बोलून राहिले. उसरा कोण आला, तुम्ही या मी?
हो मी चालू उशिरा, मीच गलती केली. तू ना तू तू काय गलती करणार आहे? तू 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 तर पुण्याईचा पुतळा आहे तू, तू काय गलती करणार आहे? गलती मीच केली, मीच पाप करतो, मग गलती मीच करतो. जे काही करते नवरीच करते, बायका काय करते? बायका काही नाही करत.
असं बरं, जाऊ द्या, ठीक आहे. असं आहे तुमच्या मनात काय आहे, काय नाही मला काही समजून नाही राहिलं. बरं, मला ते काय म्हणते आपलं होतं, 5000 पाहिजे होते, देता काय? द्या बरं 5000 रुपये.
5000 कायसाठी? आता किराणा मीच भरलो, भाजीपाला मीच आणून दिलो, 5000 कायच्यासाठी पाहिजे तुले?
आता आपल्याला जावं नाही लागेल का कळमेश्वरले? महाशिवरात्री नाही काय? तो मग जराशी येतो ना पार्लरमधून, हे केस गिस किती खराब झाले माये, आणि काही बांगड्या गिंगड्या घेऊन घेतो.
मग काही गरज नाही, चांगलेच आहे ते केस केस. 5000 रुपये पार्लरसाठी? 5000? नाही नाही, मापाशी पैसे नाही आता, माहीत आहे. हो, तू पार्लर काय आहे ते मग करत बसतो. हो, मापाशी पैसे नाही आहे, एक रुपया देणार नाही मी आता, लय खर्च केलो.
काहून असे करून राहिले? चालले कुठं तुम्ही पण आता? झोपा ना आता, झोपाची वेळ नाही झाली का आता? आता कुठं चालले आता?
हो झोप तू, येतो मी येतो, पाय धुवून येतो.
काय झालं गडे येईल, काहून असे वागून राहिले गडे हे? नाही तर पैशाले कधी मना नाही करत. घे म्हणते, 5000 मागितले तर 6000 देते. आज काय झालं गडे याच्या मनात काय काय नाही काही मला समजून नाही राहिलं बाबा. कोण काय सांगलं काय नाही तर काय माहित, कोणाला विचारू गडे आता, काय करू, कोण सांगन मला? एवढ्या रात्री कसे काय तुम्ही त्यांना भेटायला गेले होते? घरी गेले होते का? काही अडचण होती का त्यांना काही? म्हणजे काही तब्येत वगैरे खराब होती का काही? एवढ्या रात्री? उद्या पण भेटू शकले असते ना, उद्या सकाळी. आताच कशाला त्यांना भेटायला गेले एवढ्या रात्री तुम्ही?
मी माझ्या ड्युटीवरच होतो तेव्हाच त्यानं अर्जंट मला मेसेज केला होता की अर्जंट अर्जंट भेट म्हणून असा मेसेज केला होता. तर मग घरी आल्याबरोबर म्हटलं तू जेवायला वाढली तर मग जेवणच घेतो म्हटलं, तर म्हणून मग अर्जंट आताच भेटायला गेलो होतो.
हो का? अर्जंट काय काम पडलं होतं त्यांना मग? पैसे वगैरे नव्हते का त्यांच्याजवळ? पैसे दिले का मग तुम्ही?
नाही नाही, तसं नाही, पैसे तर त्यांच्याजवळ खूप आहे, पैशाची गरज नाही होती. गरज म्हणजे सल्ला पाहिजे होता त्याला. त्याच्या मनात काही काही अलग अलग विचार घुमून राहिले, राकेशच्या मनात अलग अलग विचार घुमून राहिले. आता स्वाभाविकच आहे, त्याच्या ऑफिसमध्ये काय क्लायंट आले होते तर असं म्हणजे बायको न पूर्ण प्रॉपर्टी हडपून घराबाहेर काढून दिलो आणि त्याच्याही काही भिंतच राहते. अजून काही न्यूज पेपरवर अशा जाहिरातच भेटते, TV न्यूजवर असं काही सांगते. त्याच्या मनातच संभ्रम निर्माण झाला की तो जो प्रॉपर्टी घेणार होता काजलच्या नावानं, तो मी असंच काजलच्या नावानं घेईन तर काजलही अशीच करेन का, अशा त्याच्या मनामध्ये विचार घोडत होते.
हो हो, असं का? असं असते का मग? एकाने केलं तर सर्वच करतेत म्हणून ते अगोदरचीच त्यांची प्लॅनिंग असते. पण काजल थोडी तशी आहे. काजल तर चांगली आहे ना, ते पण त्यांना समजत नाही का? त्यांना खरा व्यक्ती आणि खोटा व्यक्ती त्याच्यात त्यांना म्हणजे फरक पण अंतर पण नाही समजत का? हा, कसे आहे राकेशजी मग, कसे आहे?
काजलची काही जुनी कहाणी आहे म्हणे, मी त्याच्यावर ऍक्सेप्ट केलो म्हणे तिले म्हणे, म्हणून मला असं वाटते म्हणे. काय जुनी कहाणी मी सांगू नाही शकत म्हणे, काय होती म्हणे तुला माहित आहे का जुनी कहाणी काजलची? आपल्याला तर माहित नाही बुवा, सांगितलंही नाही, आपण विचारलंही नाही. मग
जुनी कहाणी नाही, मलाही नाही माहित. नाही, मला नाही माहित, कधी तिने मला सांगितलं पण नाही.
जाऊ दे, असू दे, कोणती जाऊ कोणती असो, तर म्हणून त्याच्या मनात असं वाटते की हे पण अशीच करा.
अच्छा, मग तुम्ही काय सल्ला दिला तर मग?
मी काय सांगू मग, मी हेच म्हटलो की आताच तू काही नको करू, पाय पहिले 2-4 वर्ष, आणि काही FD चालू आहे म्हणते तिच्या नावावर, तर राहू दे सध्या तिच्या नावावर राहू दे, आणि पाय तू जी प्रॉपर्टी आहे आताच कॅन्सल कर, आताची नको घेऊ, असं म्हटलो मी.
हो का? आणि काजलला माहित आहे हे सगळं?
माहित नाही बुवा, आता काजलले काय माहित आहे काय माहित नाही, त्याच्या आपल्याला काय माहित नाही.
टिफिन म्हटलं, टिफिन तर घेऊन जा. रोज टिफिनसाठी बडबड बडबड करता, बोल बोल करता. आज टिफिन लवकर केला तर टिफिनही घेऊन जात नाही. एवढ्या लवकरच निष्ठून राहिले, लवकरच जाले पाहता. घ्या टिफिन, घ्या टिफिन घेऊन जा.
काय भरोसा बायकोचा, आज टिफिन देईन हसत हसत आणि दुपारी चालली जाईन हसत हसत दुसऱ्या संग, मग झालं माहित तेच टिफिन नाही ना, त्याच्यापेक्षा आजपासूनच सवय लावतो ना बिना टिफिनची.
राकेशजी काय झालं तुम्हाला? काहून असे काहून वागून राहिले तुम्ही? टिफिन तर घ्या, टिफिन घेऊन जा, घ्या. काही असो जेवणावर राग नको काढा. माया राग असून तुम्हाला, पण जेवणावर नको काढा माया राग. घ्या टिफिन घेऊन जा.
नाही आता मला भूक नाही लागत, आता राहू दे, टिफिन गिफिन नको देऊ, नाही नाही टिफिन गिफिन, आता भूकच नाही लागत, माझी भूकच गेली, राहू दे, ठेवून दे, नाही नाही टिफिन.
काहून काहून नाही लागत भूक तुम्हाला? आता तर भूक लागायला पाहिजे, आता उन्हाळा आला, मोठा दिवस आला, आता तर जास्त भूक लागते हिवाळ्यापेक्षा. घ्या टिफिन घेऊन जा, घ्या, काही असो घ्या टिफिन न्या.
नाही म्हटलो नाही एक वेळा, नाही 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 तर नाही, नाही पाहिजे टिफिन, ठेवता टिफिन नाही.
काहून कडे हे असे वागून राहिले महासंघान, घरून लवकर जाते, उशिरा येते, महाचा टिफिनही घेत नाही. काही अफेअर तर नाही इकडे यायचं चालू तिकडे? हा, मला धोका तर नाही देऊन राहिले? आणि रात्री कोण कोणाला भेटायला गेले होते, फोन कोणाचा आला तेही नाही सांगितलं. रात्री तिलेच तर नाही भेटायला गेले होते बापा, का जिचा अफेअर होता ते? नाही बापा, मला असं भोलं भालं राहणं परवडणार नाही बापा. एक माझा एक वेळा धोका झाला, दुसऱ्या वेळेस धोका होईना तर मी मरूनच जाईन बापा. हो, मी नाही सहन करू शकणार दुसरा धोका. मी कोणाला विचारू, काय करू, कोणाला विचारू गड्या, कोण आहे, कोणाला विचारू? मनीषा ताई, तिच्या संग बोलतो थोडीशी, काय सांगून देतो तिला असं असं आहे म्हणून. आणि ते भाऊजीले म्हणतो, भाऊजीले जरी हे सांगतीन काही विचारण ते तर हो, त्या भाऊले विचारायला लावतो. नाही ते भाऊ तर पाहतीन बी जराशे, तर काही दिसलं बिसलं तर आता मी एकटी कुठं जाऊ, यायच्या ऑफिसमध्ये दूर आहे ऑफिस, जाऊ बी शकत नाही मी. तर मनीषाच्या घरी जातो, त्याईलेच विचारतो, सांगतो हे सगळं. तेच आहे एक चांगली समजदार वाटते मला, चांगली बोलते बी माझ्या संग, तिलेच विचारतो, तिलेच सांगतो सगळं. अमाय ये हो बाई, ये बस. आई मनीषा ताई, मनीषा ताई आहे काय? त्याला भेटायचं होतं. हो आहे ना, हाय ते, बस ना इथं बस, ये मी बोलावतो तिले. हो बोलवा. अ मनीषा, मनीषा काजल आली व, काय म्हणते तुला तर? मी येणारच होते का तुझ्या घरी, म्हणजे दुपारी काम वगैरे झाले म्हणजे त्या दिवशी कशी आली होती तशी जाईल म्हटलं काजलच्या घरी, तर मी आज येणारच होती, तर तूच आली का सकाळी सकाळी? बोल मग. मनीषा ताई मला राहावलंच गेलं नाही, हे सकाळी हे गेले बिना टिफिन घेऊनच गेले, टिफिन नाही नेला यायना, मी बांधून दिला घ्या म्हटलं तरी टिफिन नेला नाही, तर मला राहावलंच नाही. मग मी घरात टिफिन ठेवला, दरवाजा लावला आणि तशीच इकडे आली तुम्हाला भेटायला, तर तुम्हाला विचारायला, काही सल्ला घ्यावाले सांगाले. काय झालं ग काजल, दोघं दोघं राहता, कोणी आहे नाही तरी पण असं का करता तुम्ही, असं आनंदानं राहायचं ना. मनीषा ताई काय किती काय आनंदानं राहायचं, 2-4 दिवसापासून त्याचं असंच चालू होतं, सकाळी लवकर जाय रात्री उशिरा येत, मी त्याला बोलू तर मग एक दिवस असं वाटलं की काय बोलतच बोलत राहू, बोलतच बोलत राहू, मग मी बोललीच नाही, तर तेच म्हणायला लागले आज तू बोललीच नाही असं. मी म्हटलं काय बोलत राहू, मग दुसऱ्या दिवशीपासून त्याचं वागणंच बदललं, हेकडच वागून राहिले माझ्या संग. आणि मनीषा ताई रात्री 11 वाजता हे उशिरा आले, मग जेवायला वाढलं तर मग जेवता जेवता फोन आला कोणाचा तरी, तर त्यांना जेवण सोडून त्यांना भेटायला गेले, कोण आहे कोण नाही मला सांगितलं पण नाही, तसेच उठून चालले गेले अर्जंट. आणि तिकडून आल्यावर मी विचारलं कोणाचा फोन होता, तर मला सांगितलं बी नाही कोणाचा फोन होता काय होता. तर मनीषा ताई मला असं वाटतं की कोणी कोणासंग यायचं चालू तर नाही अफेअर, तर मग त्या पोरीला भेटायला गेले असून माझ्यासंग अशी वागते का मी सोडून चालली गेली पाहिजे म्हणून, मग तिला घेऊन यायले बरं होईल असं तर नाही. मनीषा ताई आता तुम्ही मला सख्या बहिणीसारखे वाटते, समजदार वाटते, म्हणून मी तुम्हाला तुमच्याजवळ सांगून राहिले. अगं काजल, राकेश बापूजी तसे नाही आहेत, नाही बिलकुल तू खोटा विचार करते, तसे बिलकुल नाही ते. आणि रात्री यांच्या म्हणजे तुझ्या त्रिशाच्या बाबांना भेटायला गेले होते ते, हे पण गेले होते, यांच्याजवळच फोन आला होता त्यांचा राकेश बापूजीचा, हे पण इकडून गेले होते, त्रिशाच्या बाबांना भेटले ते रात्री.
असं काय त्रिशाचे बाबा होते काय ते? मग सांगितलं नाही ना, मी विचारलं त्याला की कोणाला भेटायला गेले, तर नाही मित्राला भेटायला गेलो होतो म्हणे. कोण मित्र? तर मी गरज नाही म्हणे तुला सांगायची, सांगितलं बी नाही. हे पण वागले आल्यानंतर बी चांगले नाही वागले, सकाळी पण बोलले नाही काही नाही, चुपचाप आपली तयारी केली आणि चालले होते. मग मी जबरदस्ती टिफिन देत होते तर नेला पण नाही. मनातल्या मनात काहीतरी बोलत होते, मनातल्या मनात काहीतरी पटरत होते. तर हे बघ काजल, त्यांच्या मनात गलत विचार सुरू आहेत, चुकीचे विचार त्यांच्या मनात सुरू आहे. जे इकडून तिकडून त्यांनी ऐकलं ना तेच त्यांच्या मनात घर करून ठेवलं ते. त्यांना असं वाटतं का तू पण तशी करणार का? कशी मी कशी करेन मी? म्हणजे त्यांची प्रॉपर्टी हडपून, त्यांची प्रॉपर्टी घेऊन, त्यांचे पैसे घेऊन त्यांना सोडून जाशील दुसऱ्यासोबत, असं त्यांना वाटत आहे तुझ्याबद्दल. आ असं हे काही खोटे विचार करते मग राकेशजी. मग माझ्यासोबत स्पष्ट स्पष्ट बोलायला पाहिजे होतं तसं. आणि मनीषा ताई मी कायले त्याचे पैसे घेऊन चालली जाईन, कोणासोबत चालली जाईन मी, काहीतरी त्याच्यासोबतच मला जीवनभर राहायचं आहे, मी काय त्याची प्रॉपर्टी हडपू, असे विचार करतेत का? मग मला बोलायचं तर माझ्या संग स्पष्ट बोलू नाही ना राहिले काही काही नाही. इकडून तिकडून त्यांनी ऐकलं तसं त्यांना वाटते की तू पण अशीच करणार का, म्हणून ते तसे आहे, तसे तसे ते करून राहिले. त्या काल रात्री त्या विषयावरच बोलत होते अर्जुनजी सोबत. तर यांनी सांगितलं, यांनी मग सल्ला दिला की तुला असं वाटते तर आताच काही करू नको बघ असं. ओ हो असं मनीषा ताई, मग रात्री मी पैसे मागितले ना तर दिले नाही, आणि जे काय प्लॉट घेवायचा विचार होता ना, म्हटलं काय झालं त्याच्यात, आता नाही घ्यावा लागत म्हणे. मग त्याला असं वाटते का की मी प्लॉट घेऊन मागतो यायला ना, यायला आकलून देईन घराबाहेर, असं होय का? असं वाटते त्याले. मग समजलं आता, म्हणून तू ते तुझ्यासोबत तसे करून राहिले का बा, हे तू गेली म्हणजे त्यांना जास्त त्रास नाही झाला पाहिजे असं. तर तू ते आता घरी आले म्हणजे त्यांना घेऊन बस आणि चांगले समजावून दे आणि विश्वास दे की मी असं कधी नाही करणार म्हणून. ठीक आहे ठीक आहे, बरं झालं मनीषा ताई मी तुमच्या घरी आले, नाही तर मी पण त्यानं भांडण ते इथे तसे वागले, मी तशीच वागले असते तर आमचा संबंधच तुटला असता, आता रिश्ता तुटला असता, नातं तुटलं असतं. मनीषा ताई बरं झालं मी तुमच्या घरी आले, मला एवढं सगळं समजलं. ठीक आहे मनीषा ताई मी जातो आणि ते आले म्हणजे मी बोलतो त्याच्यासोबत. बस ना, चहा वगैरे ठेवते ना. नाही मनीषा ताई मी जातो आता घरी. बरं ठीक आहे. राकेशजी.
नाही नाही, मला भूक नाही, काही जेवायचं वाढू नको, मी हातपाय धुवून झोपतो, झोपू दे, थकलो मी.
नाही वाढत जेवायचं नाही वाढत, तुम्ही इकडे या पहिले, पहिले तुम्ही इकडे या, इथं बसा म्हणतो ना तुम्हाला, इकडे या इथं बसा.
अरे मला नाही बसत आहे, तू बस, थकलो मी, झोपतो मी हातपाय धुवून. जेवायचे असेल तर जेवून घे.
या म्हणतो ना तुम्हाला. पहा राकेशजी मी आताच चालले जाईन मी घर सोडून.
हा आली ना असली अवकातवर, जाय जात जातो तर जाय, पण कोणा संग जातो सांगून जातो, चांगली राहायचो, खुश जाजो, खुश राहायचो, ठीक आहे. माहीतच होतं मला काजल, मला माहीतच होतं.
काय माहित होतं तुम्हाला? या इकडे बसा पहिले.
काजल, मला माहीत होत होतं, मला 100% माहीत होतं. ठीक आहे.
काय काय माहित होतं तुम्हाला? सांगा तर मला, खुलून बोला, स्पष्ट बोला, काय आहे का तुमच्या मनात? 2-3 दिवसापासून, काल परवाच्या रातपासून तुमच्या मनात काय आहे? खुलून बोला मला, काय माहित होतं तुम्हाला?
हेच का तू मला धोका देऊन जाणार आहे, कधी ना कधी जाणार आहे हे.
चुकीचं आहे राकेशजी, चुकीचं आहे. तुम्हाला मी काऊन धोका देऊन चालली जाईन? काऊन जाईन? मग कायच्यासाठी जाईन? कोणासंग जाईन?
कोणी तुझ्या जो जुना त्याच्या संग मापासून घेऊन घेऊन जमा करून मग त्याच्या संग चालली जाशील. हं? नाही काय जसं दुनियामध्ये होऊन राहिलं, हं? चांगले चांगले राहते आणि चालले जाते दुसऱ्या संघ, पहिल्या संघ, दुसरा मग राय बोंबलत बोबो बोबो करत, हं? त्याला टाकून देता मग तुम्ही चालले जाता दुसऱ्या संघ असं.
मी फरक राहते ना राकेशजी, बाया बायात फरक राहते ना. आता तुम्हाला मी तर एक वेळा मी धोका खाल्ला तर दुसऱ्या वेळात मी तशीच करून काय तुम्हाला सोडून कायले जाईन मी? कायले जाईन मी तुम्हाला सोडून? जसं दुनियात घडते तसं आपण बी केलंच पाहिजे असं गरजेचं आहे का? आणि त्याचे ते मन, त्याच्या मनानं त्यानं केलं असं जरुरी आहे का दुनियानं केलं तर म्या बी करन म्हणून? तुम्ही दुनियात चप्पा होऊन तुम्ही घरामध्ये माझ्या संग असे वागून राहिले आणि मग आता मी बी तशीच वागली असते तुमच्या संग, तर मग नाही का आपलं नातं तुटलं असतं? राकेशजी, नाही का नातं तुटलं असतं आता? पण मी समजदारीनं घेतलं म्हणून बरं झालं, आपलं नातं वाचलं. नाही तर आता आपलं नातं तुटलं असतं दुनियाच्या गोष्टी कानात भरून, दुनियाच्या गोष्टी मनात भरून. जरुरी आहे काय, महत्वाचं आहे का तुमच्या क्लायंटची बायको हडपून दुसऱ्या संग चालली गेली, त्याला घराबाहेर काढलं म्हणून मी तशीच करन? दुनियामध्ये 1-2 केस तसे होते, जरुरी आहे का सगळेच करतील म्हणून? तुम्ही ते न केलं तर तुम्ही काहून असं म्हटलं, असं वाटलं तुम्हाला का मी करून म्हणून? काही माणसाला ओळखता बी आलं पाहिजे. तुम्ही मला ओळखलंच नाही असं वाटते तुम्हाला का मी चालली जाईन मी तुम्हाला सोडून?
वाटत नाही, पण आता जशी रोज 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 उशिरा काऊन आले आणि उशिरा काऊन आले करून झगडा करत होती, तर त्याच्याच यानं शायद तू आता मला काम राहते, मला काम राहते, मी मेहनत कायच्यासाठी, आपल्यासाठीच करतो, आपल्याला बंगला घेवायचा आहे त्याच्यासाठीच करतो, इथं भाड्यानं राहून राहिलो, आपल्या भविष्यासाठीच करतो. आता मला त्रासून जर मी उशिरा येते उशिरा येते करून त्रासून चाललीच जाईन असं वाटलं मला.
नाही, मी किती तुम्ही उशिरा येईन, मी तुम्हाला बोलन, रोज बोलन, रोज भांडण करेन, पण मी कधी नाही जाणार तुम्हाला सोडून. तुम्हाला त्रास होऊन मी कधी नाही जाणार. पण तुमच्या मनात असंच होतं, असंच वाटत होतं, तर तुम्ही स्पष्ट बोलले का नाही माझ्यासोबत असं आहे असं वाटते मला म्हणून, तेव्हाच आपलं क्लिअर झालं असतं.
मले वाटलं नाही प्रश्न, मले आता काय बोलू तू असं मग?
नाही राकेशजी, तसं नाही. मग पती पत्नीच्या नात्यामध्ये असा दुरावा निर्माण नाही झाला पाहिजे. काही बी मनात असलं ना तर स्पष्ट बोललं पाहिजे. मला मनात असं असं आहे तर दोन्ही इकडून दोन्ही बाजू क्लिअर असल्या पाहिजे, तर नातं बी क्लिअर राहते आणि घट्ट राहते.
बरं बुवा काजल, ठीक आहे, चुकलंच माया. मी दुनियात जे ऐकलं तेच मनात माया फिरत होतं का तू अशी करशील, पण तसं नाही, आपण मायाच चुकलं. जसं दुनियात होते तसंच आपण करणं किंवा तसंच दुसऱ्यानं करणं हे मनात भरणं चुकीचंच आहे. तर दुनियात करते त्याच्या नशिबानं झालं, त्याच्या नशिबानं केलं, जरुरी आहे माहिती बायको करणं म्हणून तसं. मायात चुकलं, मायात चुकलं, मायात चुकलं काजल. मी क्लिअर बोलायला पाहिजे होतं तुला सांग.
मग मी तुमच्यासोबत क्लिअर बोलली, बरं झालं मी मनीषा ताईच्या घरी गेली, त्याला विचारलं मी असं असं होऊन राहिलं माझं, त्यानं मला क्लिअर सांगितलं, नाही तर आपलं नातं तुटलं असतं आता फालतूच्या कारणानं. फालतूच बेफालतूच नातं तुटून गेलं असतं आता आपलं.